अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होऊन शेतकरी आर्थिक संकटात सापडला असताना पीक विमा मिळणे अपेक्षित होते, परंतु पीक विमा कंपनीच्या मनमानीमुळे राळेगाव तालुक्यातील हजारो शेतकरी विमा मिळण्यापासून वंचित राहिले आहेत. त्यांना तत्काळ पीक विमा मिळावा यासाठी मनसे जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरघट यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयावर मनसे कार्यकर्त्यांनी धडक देत मागणी केली होती. त्या संदर्भात तालुका कृषी अधिकारी यांनी आज पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी व मनसे पदाधिकारीसह शेतकऱ्यांची बैठक आयोजित केली होती. यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार कधी असा सवाल विमा कंपनीच्या प्रतिनिधींना विचारण्यात आला असता त्यांच्याकडून उडवाउडवीचे उत्तर देण्यात येत असल्याने संतप्त पदाधिकारी व शेतकऱ्यांनी या विमा कंपनीच्या प्रतिनिधींना मनसे स्टाईलने चोप दिला आहे.
तुमचे तमाशा करायला का मी? दोन दोन हजार रुपये घेऊन तुम्ही पैसे जमा करताय. ज्यांना पैसे ज्या कास्तकाराची खाली अं, घरी खायची सोय नाही, त्या कास्तकार तुम्हाला पैसे देऊन त्याचे तुम्ही पैसे नाही जमा केले.
त्याला हजार हजार तुम्हाला सांगा का तुम्हाला पैसे जमा नाही लोकांना पैसे नाही जमा, पागल समजता का?
याच्यासाठी साहेब तुम्ही हे करता का? ज्यांना पैसे दिले नाही त्याच्या.
Maharashtra TV twenty four साठी यवतमाळहून अक्रम दिवाण यांची रिपोर्ट.